तर मराठा आंदोलक Manoj Jarange Patil मुंबईमध्ये आंदोलनासाठी दाखल होणार आहेत. त्याआधी जरांगे पाटलांनी सरकारला अल्टिमेटम दिलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांना दिलेल्या अल्टिमेटमचा आजचा शेवटचा दिवस आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या, जेणेकरून मराठ्यांना मुंबईमध्ये जाण्याची गरज भासणार नाही, असं म्हणत जरांगेंनी सरकारला पुन्हा एकदा अल्टिमेटम दिलाय. तर प्रत्येक मराठ्यांच्या घरच्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हा, असं आवाहन सुद्धा जरांगे पाटलांनी मराठ्यांना केलंय. तर मनोज जरांगेंच्या टीकेनंतर भाजप नेत्यांनी जरांगेंचा समाचार घेतलाय.
देवले तर फणस त्याच्या असले चिल्लर चाय करायला लावतो होय डीवायएसपी. मराठीचे डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण. शांततेत जात हे मई, शांततेत मै जात मागणी करती.
जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी, पण ती लढत असताना आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या 96 कोळी मराठ्यांमध्ये आहे.
आणि तुम्हाला निवडणुका आल्या की राजकीय भांडवल फुटतं आणि आरक्षणाचं तुमची नौटंकी सुरू होते. जर तुम्ही याच्यापुढे देवेंद्रजी आणि त्यांच्या आईबद्दल एक अपशब्द जरी बोललात तर तुम्हाला तुमच्या भाषेत उत्तर द्यायला आम्ही कमी करणार नाही. हा माझा इशारा तुम्हाला आहे, हे समजून चला.
मराठा समाज महाराष्ट्रात मोठा आहे, मराठा समाजाची ताकद आहे, ती जशी काय माझ्या बापाची जायदाद आहे अशा भूमिकेतनं त्या ठिकाणी आपण जर बोलणार असाल त्या ठिकाणी त्याला सोडणार नाही. अरे तू कोण जरांगे? त्याच्यामुळे मला वाटतं आपल्या मर्यादेत या ठिकाणी राहा, नाहीतर जरांगे तुलाही आम्ही सोडणार नाही.
Manoj Jarange Patil यांनी देवेंद्रजी फडणवीस यांच्या आईबद्दल अपशब्द वापरले. शिवराळ भाषेमध्ये देवेंद्रजींच्या आईबद्दल वापरलेले शब्द हे अतिशय चुकीचे आहेत.
3-3 4-4 वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या, तो झोपली होती का तू? तेव्हा नाही तुला आमची आई दिसली, तेव्हा नाही का तुझी जात जागी झाली? कवर खेटर साठी रे कुणाच्या नादी लाग माय लागेल नको तू. हा, तू बाई येत आमजवळ बी बाय आहेत, ते शिकू नको तसलं. आमच्या आई बहिणीवर 307 केली, तू आयर केल्यावर जमन का? आणि लईच माया नादी लागली, मी तो सगळं का उचकीन. हा, त्यावेळेस माझ्यात पोलिसाला हाणलं म्हणले होते, त्यावेळेस आमची आई नव्हती का? त्यावेळेस नव्हती आमची आई. कोण प्रवक्ता आणि फरवक्ता शेण खातो कामान धामाचा. नाही, मी बोललोच नाही ना आईवर, कुठं काय बोललो, बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागं घेऊ, काय झालं, मी बोललोच नाही आईवर, बोललोच नाही मी त्यांच्या.
शिवी दिली असं ती व्हायरल होते तो प्रश्न.
ते शब्द मागे घेतो, बोललो असेल तर. मी बोललोच नाही, पण ते शब्द मागे घेतो, काय त्याला. पण आरक्षण द्या म्हणा मग.